नाहीये. तर प्रत्येकाला प्रत्येकाची फॅमिली मिळावी अशी माझी मनापासून इच्छा असते. तसंच या व्हिडिओच्या माध्यमातून जर खरंच त्यांची फॅमिली चुकून मकून जर एखादा हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर पाहिला तर त्यांची आज त्यांना फॅमिली मिळेल अशी मी आशा बाळगते. पण माहीत नाही स्वतःहून फॅमिलीने सोडलं आहे का ह्या स्वतःहून बाहेर निघून आलेल्या आहे. ससून हॉस्पिटलमधून आल्या म्हणजे त्यांची एम एल सी झालेली आहे, मिसिंगची कंप्लेंट दिलेली आहे, पण आजपर्यंत फॅमिली कोणतीही बघायला आली नाहीये. हे काम करत असताना खूप अनुभव असे आलेले आहेत की नातेवाईक जेव्हा आपल्या घरातील व्यक्ती मनोरुग्ण होते तेव्हा ससून किंवा येरवड्याच्या गेटपाशी सोडून ती निघून जाते. ही खूप दुर्दैवी आणि वाईट अवस्था आहे. जेव्हा त्या व्यक्तीकडनं काही इन्कम सोर्स नाहीये, जेव्हा त्या समोरच्या व्यक्तीला कळतं तेव्हा जसं आपण बैलाला विकलं जातं खाटकाला, तसं आज मी माणसांमध्ये बघतीये. पण ते खरंच थांबलं पाहिजे. जिथेही फॅमिली असेल, अगदी दूरवरचे नातेवाईक जरी असले तरी त्यांनी एक शेवटी जबाबदारी किंवा माणुसकी या नात्याने त्या व्यक्तीला जपलं पाहिजे. पण ती स्थिती आजकाल पाहायला मिळत नाहीये. जेवढं जमेल, जे जितकं शक्य होईल तितकं आम्ही शांतीबन वृद्धाश्रम अनाथाश्रम या संस्थेद्वारे प्रत्येकाला हक्काचं घर देण्याचा प्रयत्न करतो. अशीच कथा आज तुमच्यासमोर मांडणार आहेत. आजी, प्रथम तुमचं स्वागत.
हं?
आपण एक छानसं तुम तुमचं नाव, गाव तुम्ही सांगू शकता ना?
हो. हो.
तुमचं नाव काय पूर्ण सांगा.
मंगल. एक येंगे.
एक शिंगे, मंगल एक शिंगे.
हो. हो.
तुम्ही कुठे राहता?
आम्ही बारामतीला गणपतीला.
बारामतीमध्ये.
हा.
बर बर. घरामध्ये कोण कोण होतं?
निघून कोणी नाही, आई नाही, वडील नाही, कोणी नाही.
कुणीच नाही.
नाही.
मुलं नाही.
उहुं. नाही.
मग तुम्ही ससून हॉस्पिटलमध्ये कशा स्थितीत आला, कशा काय सापडलात? आजारी होतात का तुम्ही?
आजारी नव्हत्या, त्याच्यामध्ये ऍडमिट केलं होतं ना आपलं ह्याला.
बर, ऍडमिट केलं होतं.
तिच्या हो, तिच्या गोळ्या औषध ते सगळं देते ते आम्हाला.
ससूनमध्ये सगळं मिळालं.
हो हो.
ससूनमध्ये जेवण पण मिळतं, छान आहे की नाही हॉस्पिटल?
हो हो, बाराच्या पुढं मिळते, संध्याकाळचा चहा मिळतोय, परत सकाळचा चहा मिळतोय.
मग त्याच्यानंतर तुमची ट्रीटमेंट झाल्यानंतर मी तुम्हाला भेटायला आले की नाही?
अंडे. हो.
आठवत आहे ना?
हो हो.
तुम्हाला भेटायला आले, तुम्हाला म्हटलं येतं का वृद्धाश्रमात राहायला, तुम्ही हो म्हणालात ना?
हो हो. हो. हा. हो. <chuckles>
इथे कसं वाटतंय तुम्हाला इथे आल्यानंतर?
आम्हाला मग ती म्हातारी आहे ना.
बाकी जेवण मिळतं का इथे तुम्हाला?
मिळते.
जेवण आवडतं? जेवण आवडतं. आता तुम्ही जर तुम्हाला इथे आपण हक्काचं घर दिलं नसतं किंवा इथे मी आणलं नसतं तर तुम्ही कुठे गेला असतात, कुठे राहिला असतात?
हं.
पुन्हा रोडवरच जावं लागलं असतं की नाही? आज तुम्हाला मदत मिळावी म्हणून इथपर्यंत आणलं मी, बरोबर ना?
हो. हो.
मग घरी कोणीच तुमच्याशी संपर्क नाही साधला?
कोणी नाही.
हॉस्पिटलला ऍडमिट आहे बघायला पण नाही आले?
नाही नाही आलं कोणी.
घरामध्ये कोण कोण असतं?
आमच्या पोरग आहे एक, भावाचे पोरग.
बर.
दोन पोरं आहे.
दोन पोरं आणि दोन मुलं, अं, एक मुलगा आणि एक मुलगी.
मग तुमचं त्यांनी कधी तपास नाही काढला की तुम्ही कुठे राहताय, काय करताय?
नाही ना, नाही ना.
तुम्हाला जर घरापर्यंत सोडलं तर तुम्ही घराचा पत्ता सांगू शकता?
हा. हो.
सांगू शकता.
हो.
बारामतीत कुठे?
अं, वेगवान चौकात.
वेदभवन चौकात. बर, आपण प्रयत्न करू घरी शोधण्याचा तुमचा, पण घरातले तुम्हाला सांभाळतील का?
हो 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 हो. हो, सांभाळतात की.
मग इतक्या दिवस का नाही आले शोधायला?
आले नाही ते, एकदाच पिऊन आले, परत आलेच नाही ते कोणी.
नाही आले. तुम्ही इतक्या दिवस कुठे राहत होता?
नाही ना. तिथेच.
बारामतीला.
हो.
मग बारामतीवरनं पुण्यात का आलात?
मग इथं आलंय मग.
का आलात?
आता हे लोकांनी आणलं होतं.
कुणी लोकांनी आणलं होतं?
हा.
काय झालं होतं तुम्हाला?
त्यांनी इथून इथं आलं होतं त्या पोरांनी, माणसाने.
माणसांनी हलवलं.
झाडाला माणसाने ते वाढलं.
बर, जाड माणूस होता.
हो.
घरातल्यांनी कुणीच नाही आणलं, घरातल्यांनी ऍडमिट नाही केलं.
नाही. हा.
मग घर का सोडलं तुम्ही? घर शोध म्हणजे सोडून आलात का?
नाही, कुणी नाही ना, सोबत नाही ना तिकडे कोणी.
कुणीच घरी नाहीये.
नाही ना.
बर,
आम्ही आपलं कधी बी खातो, धुणं भांडी करून खातो आम्ही.
धुणं भांडी करत होतात.
हो.
किती घरची कामं करत होतात?
आम्हाला दहा घरची कामं करून
किती पैसे मिळायचे?
शंभर शंभर रुपये.
शंभर शंभर रुपये फक्त द्यायचे बारामतीमध्ये.
हो हो.
मग काम सोडलं तुम्ही?
आहे अजून जायचं होतं मला.
पण तुम्हाला चालता येत नाहीये.
चालू येते की मला.
तसं येतं चालता, पण तुम्हाला ती कामं होणार आहे का?
हो. आता बसून काढायचं.
बसून करायचं.
हो. धुणं धुवायचं, देवाचं पण देण आणावं लागतंय, सगळं करावं लागतंय आम्हाला.
बरोबर.
कोण देईन का आम्हाला सांगा बरं तुम्ही?
कुणीच नाही देणार, कुणीच देत नाही,
आम्हाला द्यायचं का झोपायला दोन रुपये खायला, चहा पाण्याला? मिसरीला सकट नाही पैसे मिळाले अहो.
मिसरीला पण नाही.
नाही ना.
आपण तुमच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. हम्म, तुम्हाला परत कामाला घेतील का त्या बायका?
हो हो. घेतात की.
पण आता ह्या वयात तुम्हाला काम नाही होणार,
बसून बसून काढायचं आपलं.
बसून करायचं.
हा. असं इथं भांडे घासायचे आणि इथं बाहेर उई करायचं भांडे.
आता तुम्हाला इथे आणलंय ना, इथे तुम्हाला दोन टाइम छान खायला मिळतं, इथे राहायचं, कशाला कष्ट करायचं? हा,
काही करमत नाही अहो इथं.
अहो करमत नाही, मग ह्या वयात काम कशाला पाहिजे?
सवय लागल्या.
तुम्हाला मी सेवा देण्याचं काम करते ना, इथे राहायला छप्पर तर मिळालं ना, मग कशाला धुणं भांडी करायची?
हो. केल्याशिवाय जमू दे का आपल्याला?
आता ह्या वयात कोण पैसे कमवतं? तुम्ही चक्कर येऊन पडलात तर पुन्हा तुम्हाला एकशे आठ अँब्युलन्स येणार आणि ससूनला ऍडमिट करणार, मग पुन्हा तुम्हाला आमच्यासारख्या संस्था येणार आणि घेऊन जाणार.
आतमध्ये. हो. हम्म.
तसं करायचं परत? आपण तुमच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू, घरातले शोधू कुठे सापडतायत.
हा. हो.
त्यांनी तुम्हाला एक्सेप्ट केलं, घरात घेतील का ते?
घेतात की.
चुलत्याची मुलं आहेत ना, ते सांभाळायला तयार आहे तुम्हाला?
हो. मग गच्च.
मग इतक्या दिवस का नाही आले?
का नाही आले आजी?
नाही आले अहो.
नाही आले म्हणजे त्यांना तुमची काळजी नाहीये, बरोबर ना?
ना.
तुमच्या घरामध्ये लहान लहानपण कुठे गेलं, कुठे वाढलात?
नाही, घरी.
लहान लहानच्या मोठ्या कुठे झालात?
लहान मोठे तिथेच होते.
बारामतीमध्ये.
हो.
कोणता बारामतीमध्ये कुठे?
एक अं, आबा गणपती आहे ना, आबा गणपती त्याच्या पुढं.
हम्म. आबा गणपती.
हा.
मग घरी कोण कोण होतं?
कोण नाही.
लग्न नाही केलं?
नाही, लग्न नाही, काय नाही.
मुलं नाही? आई वडील वारले?
हो.
तुमचं वय सांगा किती आहे?
माझं काय, माझ्या ध्यानाची पण नाही अहो ताई.
ध्यानात नाही.
नाही ना.
बर, आता बघू आपण तुमच्या घरी जाण्याचा प्रयत्न करू.
हो.
घरातल्यांनी तुम्हाला घरी घेतलं तर ठीक आहे, नाहीतर जसं इथे राहताय तसंच राहायचं, बरोबर आहे की नाही?
हो. बर. हो.
आणि काम नाही करायचं या वयात, तुम्हाला झेपणार आहे का?
हो. नाही.
धुणं करणं, भांडी करणं, चालता येत नाहीये. तुम्ही जेव्हा आलात तेव्हा तुम्हाला उचलून आणलं होतं, बरोबर आहे की नाही इथे?
हा हा.
आता तुम्ही छान झालात, चालायला लागलात, हो ना?
हो. हो.
अशाच आजींची कथा अशी खूप मोठी असेल, पण आता थोडंसं विस्मरण, आजींचं वय खूप झालंय, तरी पण आज त्यांची जी जिद्द आहे की मी धुणं भांडी करणार आहे, मला इथे करमत नाहीये, खूप कौतुकास्पद गोष्ट आहे की त्यांना ह्या वयात पण एक मला कामं करायची. पण आज आमच्या शांतीबनमध्ये त्यांना एक हक्काचं घर मी मिळवून दिलंय, पण ह्या वयात आपण कामं नाही सांगू शकत. जेवढं जमेल त्यांची सेवा जितकी करता येईल तेवढी आम्ही नक्कीच करत आहोत. पण जर या व्हिडिओच्या माध्यमातून जर त्यांच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचता आलं तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. त्या आजींना त्यांच्या हक्काचं घर मिळण्याचा आपण प्रयत्न करूयात. आणि त्याचप्रमाणे त्या ज्या अवस्थेत होत्या इथे येण्याआधी, त्या तशी अवस्था त्यांची खूप बिकट होती, वीक होत्या, आजारी असल्यामुळे अंगात शक्ती नव्हती, तरी पण त्यांच्या काही दोन तीन बॅगा होत्या, त्या घेऊन शांतीबनमध्ये आल्या आणि आता त्या थोड्याशा हेल्दी आणि व्यवस्थित झाल्या आहे. पण नातेवाईक असले नसले तरी घरापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केलेला नाहीये, पण पोलिसांनी शोध घेतला आहे, एम एल सी झाली आहे, मेडिकल लिगल केस झाली आहे, पण अजूनही नातेवाईकांचं काही पत्ता लागलेला नाहीये. तरी पण आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यांना बारामती नाव आठवतंय, पण बारामतीमध्ये कुठे काय हे गावाचं नाव आठवत नाहीये. त्यांची हिस्ट्री विचारता धुणं भांड्याची कामं करत होती, दहा घरची मी कामं करत होती, हे स्वतःबद्दल सांगतायत, पण माहित नाही आता ते कुठे आहे, काय आहे आणि खरंच कामं करत होतात का. ठीक आहे, त्यांच्याकडे बघून ते ऍक्टिव्ह आहे, करतही असतील, कारण इन्कम सोर्ससाठी माणूस काही करू शकतो. त्यांचं उलट असं म्हणणं आहे की मला इथे करमत नाहीये, पण ठीक आहे, आता ह्या एजमध्ये त्यांच्याकडनं आपण अपेक्षित काय ठेवणार आहे की काय कामं करणार. दोन टाइम जेवायला मिळते, त्या खुश आहेत, नाही असं नाहीये, पण शेवटी प्रत्येकाला एक मोह असतो घरी जाण्यासाठी, फॅमिली दिसावी, पण त्यांच्या लाईफमध्ये त्यांचं लग्नही झालं नाहीये. लग्न न झाल्यामुळे मुलगा, फॅमिली असं कुणीच नाहीये. आणि चुलते होते ते वारले असं त्यांचं म्हणणं आहे. चुलत्यांची मुलं आहेत, पण चुलत्यांच्या मुलांपर्यंत पोहोचणं अवघड आहे. फोन नंबर सापडत नाहीये. आणि जरी इथून तिथपर्यंत नेलं, शोधाशोध केली तरी त्यांनी एक्सेप्ट केलं पाहिजे हे महत्वाचं. कारण त्या बारामतीपासून पुण्यामध्ये कशा पोहोचल्या आणि त्यांना पुणा स्टेशनमध्ये अगदी वाईट अवस्थेमध्ये सापडल्या, बेशुद्ध अवस्था होती. आजूबाजूच्या लोकांनी उचलून त्यांना स्ट्रेचरवरती ससूनमध्ये नेलं. ससूनमध्ये पूर्णपणे ट्रीटमेंट झाल्यावर एक ते दीड महिना त्या ऍडमिट होत्या आणि त्यांना इंजुरी झाली होती, डोक्याला मार लागला होता, त्यातनं त्या पूर्णपणे सावरल्या. आणि आमच्यासारख्या संस्था खूप साऱ्या आहेत आणि एक मदतीचा हात आम्ही नक्कीच पुढे करतो. त्यांचं जोपर्यंत आयुष्य आहे ते इथे आनंदाने जगतायत असं मला नक्कीच वाटतं. पण नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आजींना एक मदतीचा हात म्हणून तुम्ही आजींना येऊन भेटू शकता. आमचा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. शेअर केल्याने प्रत्येक नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना त्यांची फॅमिली मिळेल असं मला नक्कीच वाटतं. धन्यवाद.